अनुभूती भाग 2, क्लिप क्रमांक 17. माझे सासरे स्वामींचे निस्सीम भक्त. स्वामी परिवारात माझा प्रवेश झाला. घरी स्वामींचा उत्सव, सत्संग चालू असायचे. मला त्यामुळे स्वामींची खूप ओढ वाटू लागली. आपल्याला स्वामी कसे भेटतील, ते भेटावेत अशी मी रोज मनापासून प्रार्थना करीत होते. एक दिवशी पहाटे स्वप्न म्हणा किंवा दृष्टांत, मला स्वामी एका खडकावर बसलेले दिसले. खूप हळू आवाजात म्हणाले, अनुग्रह अनुग्रह, काय चाललंय तुझं? हे बघ, सोहम सोहम असे कर. त्यानंतर रोजची साधना स्वामी करून घेत होते. साधना झाल्यानंतर एक प्रचंड आनंद, उत्साह आणि शांतता अनुभवायला यायची. स्वामींकडे कधी काही मागावे वाटले नाही. मी दिवसभर एक प्रकारचा आनंद आणि शांतता अनुभवत होते. सासरे आता थकत चालले होते. ज्ञानेश्वर मंदिर बांधण्याचे काम चालू होते. मूर्ती आणली होती. माझ्या साधनेच्या खोलीत गव्हाच्या पोत्यात विठ्ठल मूर्ती ठेवली होती. रोजची साधना झाल्यावर मी रात्री झोपले. पहाटे अगं मी गुदमरतोय ग असे मला सांगितले. मी ती मूर्ती थोडी वर आणून काढून ठेवली. मंदिर पूर्ण झाल्यावर आता मूर्ती तिकडे नेणार या विचाराने मी अस्वस्थ होत असे. मी स्वामींना प्रार्थना केली की मला विरह सहन होणार नाही, तेव्हा ही मूर्ती माझ्यासमोर देवळात नको नेऊ दे. आणि तसंच घडलं. मला काही कारणाने 2 दिवस बाहेरगावी जाणे घडले आणि त्याच दिवशी पांडुरंगाची मूर्ती मंदिरात गेली. माझा मुलगा 7 वर्षाचा असताना अचानक ताप येऊन बेशुद्ध झाला. त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. माझ्या सासरेबुवांनी आणि आम्ही सर्वांनी स्वामींचा धावा केला. मुलगा 4 दिवस कोमामध्ये होता. आम्ही सर्वजण अखंड स्वामींचा नामजप करत होतो. या परिस्थितीत जीवनाचे सत्य उमगले. पैसा, सत्ता असून ते काहीही उपयोगाचे नाही. एका क्षणात काहीतरी आतून बदलले. उपचारांनी तो 5 दिवसांनी शुद्धीवर आला. स्वामी कृपेची पुन्हा एकदा अनुभूती आली. या घटनेनंतर साधना भक्ती वाढत गेली. पूजा करीत असताना कधीकधी देवतांचे फोटोत जिवंतपणा येत असे.
काही गोष्टींची पूर्वसूचना मला मिळत असे. काही वेळा प्रगाढ शांतीचा अनुभव येतो. दरम्यानच्या काळात स्वप्नात लक्ष्मीनारायण, स्वामी समर्थ यांचे दर्शन झाले. ध्यानामध्ये निळा, पिवळा, पांढरा असे रंग दिसत. नंतर आपण खूप खोल आत आत जात आहोत असे वाटत असे. ध्यानातून बाहेर आल्यावर सुद्धा खूप वेळ एक प्रकारची धुंदी जाणवत राही. बऱ्याचदा अचानक चंदनाचा सुगंध येत असे. ज्योती दर्शन, अनाहत नाद या सर्व अनुभूती स्वामींनी दिल्या आहेत. एकदा ध्यान करीत असताना खूप शांत वाटले. काही वेळाने अचानक छातीचे ठोके वाढले. शांतपणे सोहम ध्यान करू लागले आणि हळूहळू ठोके कमी झाले. स्वामींनी एकदा ध्यानात मृत्यू काय असतो याचा अनुभव दिला. खूपच भीती वाटली आणि ध्यानातून उठले. देहबुद्धी सहजी सुटत नाही हेच खरे. ओम तत् सत. अजून एक अनुभव आहे, तो वाचते. पान 36 वरील या पुस्तकातील हा अनुभव आहे. दुसऱ्या कोणी लिहिलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातील लोकांना कोकणचे तिथल्या निसर्ग सौंदर्याचे खूपच आकर्षण वाटते. आमचेही तसेच झाले. आमचे कुलदैवत रत्नागिरीजवळ आहे. आम्ही तिथे जेव्हा दर्शनासाठी जायला लागलो तेव्हा पावसबद्दल समजले. नवा प्रदेश पाहण्याची उत्सुकता म्हणून आम्ही पावसला गेलो. पहिल्याच भेटीत पावसने मन जिंकले. तिथला परिसर तर आवडलाच, पण समाधी मंदिरात ध्यानगुफेमध्ये इतकी प्रगाढ शांती अनुभवायला मिळाली की त्या ओढीने आम्ही वरचेवर पावसला जायला लागलो. मी एक सामान्य गृहिणी. माझ्याजवळ आध्यात्मिक ज्ञान किंवा अनुभव काहीच नाही. घरामध्ये जेवढे धार्मिक रीतिरिवाज आपण सामान्यपणे पाळतो तेवढेच आमच्याकडे पाळले जायचे. पावसला ओम रामकृष्ण हरीचा जप करवून घेतला जायचा. तो अनुभव खूप काही देऊन गेला. त्याच वेळेस आम्ही ठरवले की हेच आपले गुरुस्थान. त्यानंतर आम्ही पारायणासाठी पावसला आलो. 2 पारायणे झाल्यावर आम्ही अनुग्रहासाठी विनंती केली. आम्हा दोघांनाही अनुग्रह मिळाला. पहिले 6 महिने सकार हकार अजिबातच जमत नव्हते. नंतर हळूहळू ते नीट जमायला लागले.
पुढे आम्ही पावसला वरचेवर जायला लागलो. साधना हळूहळू का होईना करत होतो. अशीच 3-4 वर्ष गेली. सोहम ध्यानाची आणि पावसची ओढ वाढतच होती. पुढे माझ्या असे लक्षात आले की ध्यानात बसल्यावर माझी मान झटका दिल्याप्रमाणे मागे खेचली जायची. त्यामुळे मला 10-15 मिनिटापेक्षा जास्त बसता यायचे नाही. आधीच मला मानेसाठी पट्टा वापरायला लागायचा. मान दुखत असल्यामुळे ध्यानाला बसता यायचं नाही, त्यामुळे खूप वाईट वाटायचं. एका अधिकारी साधकाने सांगितले की मागील जन्मीचा योगाभ्यास असल्यामुळे असे होते. पण यावर काय उपाय करावा हे सुचत नव्हते. मी खूप अस्वस्थ झाले. परमपूज्य स्वामीजींना सारखी प्रार्थना करायला लागले की मला काही मार्ग दाखवावा. स्वामीजींच्या कृपेचा खरंच प्रत्यय आला. मला हस्ते परहस्ते मार्ग दाखवला गेला. हळूहळू माझे प्रश्न सुटले. मान मागे जोरात खेचली जायची ती कमी होऊन कंठचक्रापासून वरती सकार हकार व्यवस्थित व्हायला लागले. पुढे काही वर्षांनी ते आपोआपच व्हायला लागले. पण पुढे अजून एक प्रश्न उभा राहिला. ध्यानाला बसल्यावर माझी जीभ टाळ्याला चिकटून आतमध्ये जोरात खेचली जायची. मला ते सहन व्हायचे नाही. काही विशिष्ट तिथीला जीभ फारच खेचली जायची आणि सोहमवरचे लक्ष विचलित व्हायचे. मी पुन्हा स्वामींना प्रार्थना करायला लागले. त्यांची कृपा झाली. थोड्या वेगळ्या तऱ्हेने फारसा त्रास न होता जीभ ओढली जाते. स्वामींचे आपल्या साधकावर किती लक्ष असते हेही पुढे समजले. बाह्य आकर्षणामुळे साधनेला कमी वेळ दिला तर तसे न करण्याबद्दल सांगितले गेले. सूचक स्वप्नांनी पण मार्गदर्शन केले गेले. स्वामीजींचे सतत आपल्याकडे लक्ष असते याची जाणीव अनेक प्रसंगात होते. कुठलाही प्रश्न निर्माण झाला किंवा आजारपण आले तरी मनामध्ये असे वाटत असते की स्वामी आपल्या पाठीशी आहेतच. त्यांचा आधार असताना कशाला घाबरायचे? स्वामीजी काय करू शकतात याचा एक जबरदस्त अनुभव मी घेतला. मी ॲडमिट झाल्यावर रात्रभर आई बेचैन होती. पहाटे 5 वाजता स्वामीजींनी तिच्या स्वप्नात येऊन तिला दिलासा दिला आणि सांगितले की काळजी करू नकोस, मी सतत तिच्याबरोबर आहे, मी सतत तिच्याबरोबर आहे, काळजी करू नकोस. आई सकट घरातील सगळ्यांना माझ्यासाठी सतत ओम राम कृष्ण हरी हा जप करण्याची सूचना आली होती. सर्वांनी फार मनापासून जप केला. जप स्वामीजींना पोहोचल्याचा निरोपही नंतर आला. स्वामींची कृपा खरोखरच अमर्याद आहे. जीवनात प्रत्येक क्षणी स्वामीजी आपल्याबरोबर असतातच. स्वामीजींना माझे कोटी कोटी प्रणाम. असा एक दुसऱ्या साधिकेने लिहिलेला हा अनुभव आहे. ओम तत् सत. उद्या आपण पुढचे अनुभव ऐकूया. धन्यवाद.